शिऊर येथील पाझर तलाव चोरीला, प्रशासन दखल घेईना, शेतकऱ्यांचा पाण्याचा आधार हिरावला. बातमी निलंगा तालुक्यातील शिऊर येथून. निलंगा तालुक्यातील शिऊर गावातील सर्वे नंबर एक या शासकीय गायरान जमिनीवरील सुमारे तीन एकर क्षेत्रफळाचा पाझर तलाव अक्षरशः नष्ट करण्याचा प्रकार उघडकीस आला असून या गंभीर प्रकरणात कब्जेदार व शासनातील काही अधिकाऱ्यांची मिलीभगत असल्याची जनतेतून चर्चा होत आहे. सदर पाझर तलाव हा गावातील शेतकरी, जनावरे व भूजल पातळी यांचा कणा मानला जातो. मात्र हजारो ब्रास खडक व मुरुम विना रॉयल्टी भरदिवसा उपसा करून तलाव बुजवण्याचे काम सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार तहसीलदाराच्या आशीर्वादाने सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थ व तक्रारदारांकडून करण्यात येत आहे. कार्यकारी अभियंत्यांच्या संगनमताने बुजवणूक. जिल्हा परिषदेचे पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता यांच्या संगनमताने पाझर तलाव बुजवण्याचे काम प्रगतीपथावर असल्याची चर्चा दबक्या आवाजात नागरिकातून होत आहे. तलाव बुजवून त्या ठिकाणी गुळ उद्योग सुरू करण्याचा डाव रचण्यात येत असल्याचेही सांगितले जात आहे, जो थेट शासकीय जमिनीवरील अतिक्रमण ठरतो. प्रशासन बघ्याची भूमिका. हा सर्व प्रकार उघडपणे सुरू असताना संबंधित प्रशासनाने डोळेझाक केल्याचे दिसून येत आहे. पर्यावरण, जलसंधारण व महसूल कायद्याचे सरळ उल्लंघन होत असतानाही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने प्रशासनाची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. शेतकऱ्यांवर गंभीर परिणाम. पाझर तलाव बुजवल्यामुळे शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. पिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. भूजल पातळी खालावण्याचा धोका निर्माण झाला आहे. गावकऱ्यांच्या उदरनिर्वाहावर थेट परिणाम होत आहे. तक्रारीनंतर चौकशीचे आदेश. या प्रकरणी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तक्रार दाखल करण्यात आली असून त्या अनुषंगाने निलंगा तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. अहवाल प्राप्त होताच योग्य ती कारवाई करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. आंदोलनाचा इशारा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांनी सांगितले की, सदर पाझर तलाव हा गावाचा जीवनदायिनी आहे, तरीही प्रशासनाच्या संगनमताने तो नष्ट केला जात आहे. तात्काळ कारवाई झाली नाही तर शेतकरी वर्गासह लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडावे लागेल. मागण्या स्पष्ट. पाझर तलाव बुजवण्याचे काम त्वरित थांबवावे. टाकलेला खडक व मुरुम काढून तलाव पूर्ववत करावा. दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. भविष्यात असे प्रकार होऊ नयेत यासाठी कडक उपाययोजना कराव्यात. KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.